इलेक्शनच्या पार्श्वभूमी अ, तालुकाभर कशा प्रकारे पो पोलीस संरक्षण देण्यात आले आहे आपल्याकडून?
अ, उद्या दिनांक वीस अकरा चोवीस रोजी
ज्या टीम सोबत पोलीस कर्मचारी जॉईन झाले नाही त्यांनी तात्काळ जायचंय जात केंद्रावर आणि त्या टीम सोबत पोलीस कर्मचारी हजर नसतील तर त्यांना नंतर जावं लागेल वैयक्तिक.
अ, INDAPUR विधानसभा मतदारसंघ दोनशे यासाठी अ, एक मतदारांनी त्यांचा मतदानाचा कौल जो आहे तो निपक्षपाती आणि पारदर्शकपणे बजवावा आणि त्यांच्या मनातला जो उमेदवार आहे किंवा ज्यांना मतदान करायचे त्यासाठी त्याला कोणीही धाकदपटशा दाखवायला नको.
तसं होऊ देऊ नका. टीम नंबर एकशे एक्क्याण्णव पोलीस कर्मचारी हजर नाही टीम सोबत.
त्यांनी अतिशय निपक्षपाती आणि पारदर्शकपणे त्याचा मतदानाचा कौल बजावला पाहिजे. मग उद्या मतदान प्रत्यक्ष मतदान असेल किंवा तेवीस तारखेला मतमोजणी असेल, यामध्ये कोणीही गैरकायदेशीर काम कोणी करू नये यासाठी आमच्या पुणे ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करत आहोत. तर INDAPUR विधानसभा मतदारसंघासाठी अ, अप्पर पोलीस अधीक्षक, एक डी वाय एस पी साहेब, एक पी आय आणि अठ्ठावीस P S I, A P I, तीनशे सदोतीस पोलीस अंमलदार आणि दोनशे एकवीस होमगार्ड अशी एक जय्यत तयारी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आम्ही एवढंच सांगू इच्छितो की INDAPUR विधानसभा मतदारसंघामध्ये कोणीही कोणत्याही प्रकारचे गैरकृत्य करू नये आणि कुठल्याही प्रकारचं निवडणूक प्रक्रियेमध्ये गालबोट लागायला नको म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. यासाठी मतदान केंद्रावर तर प्रत्यक्ष आमचे अंमलदार आहेतच, पण त्यांच्यावरती वाच करण्यासाठी जवळपास अठ्ठावीस झोनल पेट्रोलिंग आहेत. प्रत्येक झोनल पेट्रोलिंगमध्ये पोलीस अधिकारी आहेत, अंमलदार आहेत आणि कंटिन्यू कुठल्याही प्रकारे काही घटना घडली तर दहा ते पाच ते दहा मिनिटामध्ये आम्ही कसे पोहोचू याची आम्ही जय्यत तयारी केलेली आहे.
बोरवाडी भागात कोणी पुरुष किंवा महिला असेल तर पटकन इथे समोर या, नाहीतर आम्हाला सिक्वेन्स लावून सगळ्या महिलांना उभा करावं लागेल.
मी एक आमच्या INDAPUR विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांना सांगू इच्छितो की कृपया आपल्या इंदापूरला कुठल्याही प्रकारचं गैरकृत्याने गालबोट लागता कामा नये यासाठी प्रत्येकाने अ, आपण जरी साध्या वेशात पोलीस असाल तरी युनिफॉर्ममधले आपण पोलीस बनणं आवश्यक आहे आणि युनिफॉर्मधारी आम्ही पोलीस आहोत.
बोराडवाडी भागातील महिला, पुरुष कोण असेल तर सांगा नाही. बोराडवाडी भागात पुरुष असेल तर, निमगाव भागात कोण आहे? निमगाव भागातील पुरुष हातोरणे भागातील कोण असेल तर हात वर करा महिलांनी. हातोरणे भागातील महिला
आम्ही तुमच्या चांगल्यासाठीच भवितव्यासाठीच काम करत आहोत. तुम्ही आमच्या, अ, आम्हाला सहकार्य करावं, कायद्याचं पालन करू. आणि पुढे सांगून सांगेल, एवढं सांगूनही आणि एवढे आम्ही जय्यत तयारी ठेवूनही कुठल्याही कोणीही गैरकायदेशीर काम करेल तर ते कोणीही असेल त्याची गैर केली जाणार नाही.
पुरुषाची काय कर
त्यामुळे मतदानाची प्रक्रिया आता ते शांततेत पार पडावी आणि कोणीही मतदारांनी घाबरून जाता कामा नये एवढं एक आश्वासन देऊ इच्छितो.
त्याच्यामध्ये कोण पीओ वन ऑफिसर आहे का कोण?